हा रशिवडे.
एक परफेक्ट व्ह्यू. हो का torch.
Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे रविवार आणि सकाळच्या वाजलेले आहेत नऊ. तर इथे आता आम्ही निघालो आहोत रॅशन भरायला आणि तसंच काही छोटं मोठं काही भाजी वगैरे घ्यायची असेल तर ते सुद्धा घेऊन येणार आहोत. आणि ज्या पण रविवारी आम्हाला रॅशन वगैरे भरायचं असतं ना, त्या रविवारी नाश्ता वगैरे लवकरच आवरून, घरातली कामं वगैरे सगळी लवकरच करून मग आम्ही नऊ वाजेपर्यंत रॅशन वगैरे भरायला जातो. कारण की ना थोडं अजून उशीर केला ना तर मग रविवारची सुट्टी असल्याकारणानं ना भरपूर गर्दी पडते मॉलमध्ये रॅशन भरण्यासाठी. त्यामुळं आम्ही लवकरच जाऊन रॅशन भरून येतो. आणि जी काही बाहेरची कामं असतात ना, म्हणजे भाजी आणायची म्हणा किंवा काही दुसरी काही इतर कामं असतील तर ते आम्ही ना सकाळी लवकरात लवकरच करून घेतो. कारण की मग एकदाशी घरी आलं की मग जेवण वगैरे केलं की नंतर मग साहेब आराम करतात आणि त्यानंतर मग कुठं जायचं वगैरे म्हणलं तर मग ते कंटाळा करतात. मॅगी
केचप वगैरे घेऊ का तुम्हाला? केचपला कोण खाणार आहे?
अनुताईने सांगितलं.
त्याच्यावर काय फ्री आहे?
बघा, पंधरा रुपयेवाली मॅगीच फ्री आहे.
ये
हां, त्यांनी देतील ना.
देते ना ह्याच्यावर. तुला तिला शिवडी घ्यायची ना?
हां, रशिवडे.
ये ग, ये बघ, ये
हां
प्लास्टिकचे
बघू. ऐ असलं कसलं
प्लास्टिकचे
स्किपिंग रोप तीच आहे,
दे
दुसरी नाही का बघा बरं.
असल्याच आहे का?
हां हां तसली.
हे
हां, ती लाकडाची होती का
कुठे नाही, ते बरोबर नाही.
हे वाले? तर आता इथे रेशन वगैरे सगळं भरून झालेलं आहे आणि त्यानंतर इथे बाहेर जे काही रेशन घेतलं आहे त्याचे पॅकिंग होते. तर आता इथे ना फक्त रेशनची पॅकिंग होईपर्यंत आम्ही थांबणार. त्यानंतर हे लोक रेशनची होम डिलिव्हरी करतात. ते दुधास्थली घेऊन जाऊ आपण.
तर आता इथे साडेनऊ ते पावणे दहा झाल्या होत्या सकाळच्या, परंतु ऊन एवढं भयानक पडलं होतं आणि दुपारचा तर मग विचारायलाच नको, एवढं भयानक ऊन पडतं. तर आम्ही ऊन जास्ती पडलं होतं आणि तहान लागली होती, त्यामुळे ऊसाचा रस वगैरे घेतला. आणि त्यानंतर इथे साहेबांनी जे काही सामान वगैरे घ्यायचं होतं, म्हणजे अंडे वगैरे काही घ्यायचं होतं, तर ते घेतलं. आणि त्यानंतर आता आम्ही आलो आहोत घरी. तर आज ना रेशन भरताना मी कस्टर्ड पावडर घेतलं होतं रेशनमध्ये. तर एक आयडिया आली की आज ना कुल्फी बनवायची, कारण कस्टर्ड पावडर घेतलं होतं म्हणून. तर मी ना वैभवला अजून एक अर्धा लिटर दूध आणायला सांगितलं आणि अर्धा लिटर तर आम्ही आणलो होतो गोकुळ दूध, आणि ते दूध तर मुलांनी पिऊन पण टाकलं आणि चहासाठी थोडंसं उरलं होतं. आणि आता हे अमूल दूध आणले, कारण की आमच्या घराच्या भोवताली ना गोकुळ दूध वगैरे भेटत नाही. गोकुळ दूध आणायचं असेल तर स्टेशनला जावं लागतं. तर आता इथे मी साधंच हे अमूल दूधच वापरणार आहे कुल्फी बनवण्यासाठी. आणि साधं दूध आहे त्यामुळं ना इथे मिल्क पावडर पण आणावं लागलं मला. आणि जर गोकुळ दूध म्हणजे फुल क्रीमवालं दूध राहिलं असतं ना तर मिल्क पावडर वगैरे टाकायची गरज नव्हती, पण आता हे फुल क्रीमवालं पावडर काही दूध नाही, त्यामुळे याच्यात ना मिल्क पावडर टाकावे लागते. तर इथे बघा आईस्क्रीम म्हणजे कुल्फी बनवण्यासाठी मी हे काही सामान घेतलं आहे, हे तुम्हाला दाखवत होते. आणि आता हे अर्धा लिटर जे दूध आणलं होतं ना तेवढंच दूध मी इथे पॅनमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला जे काही सामान टाकायचं ते मी आता तुम्हाला दाखवते. तर इथे मी ना काय काय सामान घेतलं आहे कुल्फीसाठी, तर हे घेतले कस्टर्ड पावडर, त्यानंतर हे मिल्क पावडर, तर हे पाच पाच रुपयाला दोन पॅकेट आणलेत. आणि त्यानंतर इथे ड्रायफ्रूट जे काही आपल्याला पाहिजे ते, आणि हे आईस्क्रीमच्या खाड्याचं बंडल पण आणला होता मी. तर हे जरी नसला ना तरी आपल्याला चमचा पण असला तरी चालतो. आणि इथे मी इलायची वाटून घेतले, कारण की इलायची पावडर नव्हती माझ्याकडे. तर आता इथे सगळं जे काही सामान आहे ना ते एका एका छोट्या छोट्या वाटीमध्ये काढून घेते मी. तर इथे अगोदर ना हे मिल्क पावडर जे आहे ते काढून घेते. तर हे ना पॅकेट कुठल्याही किराणा दुकानात भेटतात पाच पाच रुपयाला, तर ते मी टाकणार आहे, कारण की ना अमूल दूध वापरले मी कुल्फीसाठी, त्यामुळं याच्यात मिल्क पावडर टाकणं गरजेचं आहे. फुल क्रीमवाला असतं ना दूध तर मिल्क पावडर टाकायची गरज नसते. तर इथे आता हे गोकुळ दूध थोडंसं राहिलं होतं, तर त्याचं ना मी अर्धी वाटी गोकुळ दूध घेतलं आहे. आणि आता याच्यामध्ये ना हे कस्टर्ड पावडर जे आहे ते मिक्स कराय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आता हे पॅकेट जे आहे ते मी एका भरणीमध्ये भरून घेते.
तर आता इथे हे जे कस्टर्ड पावडर भरलं आहे ना ती भरणी आहे लोणच्याची आणि रिकामी झाल्यावरती त्याला स्वच्छ घासून सुकवली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हे कस्टर्ड पावडर मी भरून घेतलं. आणि आता ही अर्धी वाटी मी दूध घेतले ना त्यामध्ये हे तीन चमचे मी कस्टर्ड पावडर टाकणार आहे. आणि हे कस्टर्ड पावडर ना एकदम असं सिमेंटसारखं असतं, त्यामुळं ना त्याला व्यवस्थित असं घोळावं लागतं आणि त्याच्यामध्ये गाठी वगैरे होऊ नये याची काळजी घ्यावी लागते. आणि हे अशा प्रकारच्या भरण्या असतात ना, लोणच्याच्या असो किंवा तुपाच्या वगैरे भरण्या असो, ते ना मी असं फेकून देत नाही सहसा, तर त्याचा काहीतरी यूज करते, काहीतरी वस्तू काहीतरी सामान वगैरे ठेवण्यासाठी त्या भरण्या मी यूज करते. आणि एकदम छोटीशी वगैरे भरणी असेल तर ते मी फेकून देईन, पण ही थोडीशी मोठी भरणी होती त्यामुळे मी त्याला फेकली नाही. तर आता हे कस्टर्ड पावडर आणि मिल्क जे आहे ते एकदम व्यवस्थित असं घोळून घेतलं मी आणि जे काही छोट्या छोट्या गाठी वगैरे होत्या त्या सगळ्या व्यवस्थित फोडून घेतल्या. आणि त्यानंतर अशा प्रकारे एकदम स्मूथ असं हे कस्टर्ड पावडर एकदम स्मूथ असं मिक्स करायचं आहे. आणि ज्या टायमाला आपण हे पॅनमध्ये टाकणार ना त्या टायमाला सुद्धा याला थोडंसं ढवळावंच लागतं, कारण हे एकदम म्हणजे असं सिमेंट जसं असतं ना त्या टाईपचं असतं. तर ते लगेच ना असं आपण कितीही ढवळलं तरीसुद्धा ते ना असं बुडाशी जाऊन बसतं सगळं. तर आता इथे ना जे दूध आहे ते थोडंसं गरम झालेलं आहे आणि हे कस्टर्ड पावडर मी साईडला ठेवून घेतलं. तर आता इथे मंद आचेवरती दूध गरम होत आहे आणि त्याच्यामध्ये ना मी साखर टाकली. आणि गोड ना आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, आपल्याला जेवढं काही गोड लागतं तर इथे ना आम्हाला जास्ती गोड लागत नाही, त्यामुळे मी ना अर्धी वाटी साखर टाकली. आणि आता हे मिल्क पावडर जे होतं ते टाकून घेतलं आणि हे सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं या दुधामध्ये. आणि आता हे कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं दूध आहे ना मी थोडंसं असं ढवळलं आणि त्यानंतर ह्या गरम दुधामध्ये हे कस्टर्ड पावडरचं दूध मी टाकून घेतलं. आणि आता त्यानंतर ना थोड्या वेळ याला चांगलं शिजू द्यायचं आणि म्हणजे कमीत कमी पाच मिनटं तरी याला शिजवायचं चांगलं. आणि याच्यामध्ये ना मी थोडंसं बदाम पण कापलेले टाकले होते, आपल्या आवडीनुसार जर आपल्याला आवडत असेल तर टाकायचं, छान लागतं ते. आणि आता याला ना व्यवस्थित असं शिजवून घेणार आहे मी आणि याला सतत ढवळत राहावं लागतं. तर आता याच्यामध्ये ना हे इलायची पावडर पण टाकून घेतली मी. आणि इलायची पावडर पण म्हणजे ना पावडर नव्हती माझ्याकडे तर ती वाटून घेतली मी इलायची आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकली.
तर आता हे दूध जे आहे ना ते मंद आचेवरती एकदम शिजवून घ्यायचं छानपैकी, म्हणजे पाच मिनटं तरी शिजवून घ्यायचं. आणि आता हे दूध चांगलं शिजतंय तोपर्यंत मी हे जे काही भांडे वगैरे काढले होते बनवण्यासाठी तर ते भांडे धुवून घेते. जे काही पसारा वगैरे पडला होता तर तो पसारा सगळा व्यवस्थित काढून घेते, कारण की आता हे दूध जे आहे ते शिजत होतं व्यवस्थित आणि आता शिजून झालं आहे. तर आता हा गॅस जो आहे ना तो बंद केला आणि आता हे ना दूध जे आहे तर ते थंड होण्याची वाट बघायची आणि थंड झाल्याच्या नंतर मग याला ना कुल्फी बनवण्यासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचं होतं. तर आता इथे मी ना सगळा पसारा वगैरे काढला, भांडे वगैरे जे काही पडले होते ते घासून घेतले. त्यानंतर आता इथे साहेब उठले होते आणि त्यांनी सांगितलं की चहा बनवायचा आहे. तर आता इथे मी कोरा चहा बनवणार आहे. आणि आता हे दूध जे बनवलं होतं ना कुल्फी बनवण्यासाठी तर ते सुद्धा व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. तर अगोदर साहेबांना चहा वगैरे देते आणि त्यानंतर मग कुल्फी बनवायला ठेवते फ्रीझरमध्ये. आणि कुल्फी ही अशी वस्तू आहे ना ज्याला खाण्यासाठी कमीत कमी संयम ठेवावा लागतो, कारण की ना दहा ते बारा तास याला फ्रीझरमध्ये ठेवावं लागतं तेव्हा कुल्फी सेट होते व्यवस्थित.
आणि ही कुल्फी जी आहे ना ती मी पहिल्यांदाच बनवणार आहे, त्यामुळं फक्त कस्टर्ड पावडर आणलं होतं आणि आईस्क्रीमच्या काड्या आणल्या होत्या आणि बाकी काही ही कुल्फी सेट करण्यासाठी काही ते भांडे वगैरे नव्हते माझ्याकडं. त्यामुळं ना मी हे फुलपात्र जे छोटे छोटे ग्लास वगैरे आहेत, जे काही घरामध्ये छोटे छोटे फुलपात्र वगैरे होते तेच घेतलेत मी आणि त्यामध्येच मी कुल्फी बनवणार आहे आता. आणि नेक्स्ट टाईम बघू, जर ह्या टायमाला जर व्यवस्थित कुल्फी झाली ना तयार तर मग ते आईस्क्रीम म्हणजे कुल्फी बनवण्याचं जे काही असतं ना ते भांडं तर ते मी घेईन. तर आता इथे जे आईस्क्रीम म्हणजे कुल्फी बनवण्यासाठी जे काही काड्या आणल्या होत्या त्यासुद्धा मी व्यवस्थित धुवून घेतल्या, कारण की कुठलीही वस्तू धुतल्याशिवाय वाप वापरायची नाही. तर आता इथे मी साहेबांना चहा वगैरे दिला, त्यानंतर स्वतःसाठी पण घेतला चहा. आणि आता इथे ना हे जे छोटे छोटे ग्लास वगैरे आहेत ना याच्यामध्येच हे जे दूध तयार केलं होतं ना ते असं भरून घेणार आहे मी आणि सगळ्या भांड्यामध्ये ना थोडं थोडं भरून घेणार आहे. आणि हे आईस्क्रीमच्या काड्या जरी नसल्या ना, सॉरी कुल्फी बनवण्याच्या काड्या जरी नसल्या ना तरी पण आपण याच्यामध्ये ना चमचा असा उलटा करून रोवला तरी चल चालतो. म्हणजे जे काही घरामध्ये सामान असतं ना त्या घरातल्या सामानानेच आपण काहीतरी नवीन बनवलं ना तर त्याचा आनंद वेगळाच असतो. तर असं काहीतरी बनवण्यासाठी जास्ती खर्चच केला पाहिजे आणि काहीतरी भारीवालं सामानच आणलं पाहिजे असं काही नसतं. जे आपल्या घरामध्ये आहे ना तेच वापरून आपल्याला असं काहीतरी बनवलं आणि ते मुलांना घरच्यांना सगळ्यांना आवडलं ना तर ते खूप छान वाटतं त्याच्यामुळे. तर इथे ना मी आता ही आईस्क्रीमच्या काड्या पण आणायची गरज नव्हती, चमचा वगैरे होते माझ्या घरामध्ये भरपूर, ते यूज केले असते तरी चाललं असतं. पण ह्या आईस्क्रीमच्या काड्या ना आईनाच मला दिसल्या होत्या रॅशन भरताना, त्यामुळेच मी घेतल्या होत्या, जर नसत्या तरी पण चालल्या असत्या. तर आता हे जे ना दूध आहे ते मी सगळं असं फुलपात्रामध्ये व्यवस्थित भरून घेतलं आहे. आणि घरामध्ये ना हा फॉईल पेपर होता तर याचा मी यूज करणार आहे हे कुल्फी सेट करण्यासाठी. तर हे थोडे थोडे तुकडे ना असे कापून घेणार आणि त्यानंतर ह्या फुलपात्रावरती वगैरे असं रबरनी हे कॉईल पेपर जो आहे ना तो सेट करणार आहे. तर आता इथे ना माझ्याकडे ते साधं एकदम साधे रबर असतात ना ते ते नव्हते आणि मी वैभवला आणायला पण सांगितले पण दुकानामध्ये भेटले नाहीत ते रबर. तर इथे ना जे काही रबर होते एक्स्ट्रा घरामध्ये तर ते रबर मी घेतले. आणि ते एकदम साधारणवाले रबर असतात ना तर ते भेटतच नव्हते आमच्या इथे. तर आता हा कॉईल पेपर मी अशा प्रकारे सेट केला आहे प्रत्येक ग्लासवरती. त्यानंतर याला ना अशा प्रकारे हे रबर लावणार आहे जेणेकरून एकदम फिट बसला पाहिजे कॉईल पेपर आणि याच्यामध्ये ना हवा वगैरे जाऊ नये जास्ती, असं काळजी घ्यायची. तर इथे जे काही रबर होते ते सगळे मी पॅक केले आणि आता याला ना चाकूनी याला ना थोडंसं असं कट करून घ्यायचं आहे, ज्यामध्ये ना आपल्याला काडी वगैरे जी कुल्फीची काडी आहे ना ती सेट करता येईल. तर आता इथे ना मी चाकू घेतला आहे आणि आता याच्याने ना असं छोटंसं असं कट मारणार आहे आणि ही काडी अशा प्रकारे रोवणार आहे. आणि इथे ना आईस्क्रीम खूप टेस्टी झाली होती, खूप छान झाली होती, मुलांना पण आवडली होती. पण ना एक चूक झाली होती की ना आईस्क्रीम खूप मोठी मोठी बनली होती, सॉरी कुल्फी कुल्फी खूप मोठी मोठी बनली होती. त्यामुळं ना हे जे लाकडीचे जे हे आहेत ना काड्या तर ते सुद्धा वाकल्या होत्या त्या कुल्फीने, एवढ्या मोठ्या मोठ्या कुल्फ्या बनल्या होत्या. तर इथे आता पाच कुल्फ्या झाल्यात ना, तरी याच्यामध्ये ना नाही नाही म्हणता दहा कुल्फ्या ज्या आपल्याला दुकानात भेटतात ना तशा दहा कुल्फ्या तरी झाल्या असत्या याच्यामध्ये. तर आता हे सगळं ना व्यवस्थित भरून मी हे आईस बॉक्समध्ये ठेवते. आणि आता याच्यामध्ये ना जवळजवळ दहा ते बारा तास हे ठेवावं लागेल आणि दहा ते बारा तासाच्या नंतर मग आपली कुल्फी आपल्याला खायला भेटेल. तर आता इथे ठेवलं आणि त्यानंतर इथे बाहेर येऊन बघते तर इथे गोंधळ चालू होता. हे आता रेशन जे भरलं ना याच्यामध्ये अजून एक असा मसाल्याचा डबा भेटला होता. तर हा मसाल्याचा डबा ना सेट करण्यासाठी इथे यांची आयडिया चालली होती, पण दोघांना पण जमत नव्हतं.
आणि ह्या दोघांनी ना मला सांगितलं होतं की तू आईस्क्रीम बनव तोपर्यंत आम्ही हे रेशन जे आहे ते सगळं असं डब्यामध्ये भरून ठेवतो व्यवस्थित. पण माझी आईस्क्रीम पण बनवून झाली आणि मी आईस्क्रीम फ्रीझरमध्ये सेट पण केली, पण यांचं काही रेशन भरून झालं नव्हतं. तर हे ना या बुद्धिबळाच्या गोष्टी खेळत होते. म्हणजे हे मसाल्याचा डब्बा आहे ना तो सेट करण्याचं खूप मोठं संकट यांच्यापुढे आलं होतं आणि ते काही सॉल्व्ह होत नव्हतं. आणि मी नंतर बघून फक्त हसत होती की यांना एवढीशी छोटीशी गोष्टसुद्धा लवकर जमली नाही. तर इथे फायनली सेट केला डब्बा आणि इथे बघा तयार झाला डब्बा मसाल्याचा. आणि त्यानंतर मग आम्ही आराम वगैरे केला, म्हणजे रेशन वगैरे भरलं, त्यानंतर आराम वगैरे केला दिवसभर. आणि त्यानंतर आता इथे वाजलेले आहेत सहा संध्याकाळच्या आणि छोटीशी भूक लागली होती, त्यामुळे ना घरामध्ये ब्रेड पण होते. तर आता इथे मी ना साहेबांसाठी ब्रेड पकोडे केले, म्हणजे ते बटाटे वगैरे टाकून नाही, तर फक्त जे आपण वड्यासाठी जे बॅटर बनवतो ना वडा बनवण्यासाठी, तसं बेसनचं बॅटर बनवलं आणि त्यामध्ये ब्रेड जे आहे ते डीप करून फ्राय करून दिले. आणि साहेबांना बेसनचे ब्रेड बनवून दिले. त्यानंतर मी ते दोन अंडे घेतले आणि त्या अंड्यामध्ये ना फक्त मीठ टाकलं आणि व्यवस्थित घोळून त्याच्यामध्ये ना अशा प्रकारे ब्रेड जे आहे ते डीप करायचं आणि हे ब्रेड फ्राय करायचं. खूप छान लागते हे. आणि हे ना माझ्या भावाला आणि माझ्या पप्पाला आणि मला, आम्हा तिघांना पसंत आहे हे, म्हणजे अंडा ब्रेड. तर अशा प्रकारचे ब्रेड ना आम्ही नेहमी बनवत होतो आणि नेहमी खात होतो. तर इथे साहेबांसाठी बेसनचे ब्रेड केले आणि माझ्यासाठी अंडा ब्रेड केले. आणि आता आम्ही नाश्ता करणार आहे. आणि अनुष्काला तर हे दोन्ही पण आवडत नाही, त्यामुळे ती मॅगी बनवून खाणार आहे. आणि वैभूदादा मात्र अंडा ब्रेड खातो माझ्यासोबत, पण आता तो सध्या घरात नव्हता, तो गेला होता खेळायला, त्यामुळे जेव्हा तो खेळून येईल तेव्हा त्याला अंडा ब्रेड बनवून देईन. आणि आज ना अनुताई डिनर बनवणार होती, डिनर म्हणजे खिचडी बनवणार होती अनुताई. आणि काल शनिवारचं आम्ही चिकन वगैरे आणून खाल्लं होतं, त्यामुळं आज ना साधं सिंपल लंच पण होता आणि डिनर पण आता साधा सिंपलच असणार आहे. आणि आता खिचडीची तयारी करत करत नाश्ता करत करत बाल्कनीमध्ये हवा खाणार आहे. आणि खूप छान वाटतं म्हणजे बाल्कनीत बसून असं नाश्ता वगैरे करायला.
कसं झालं वैभव?
तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.